SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
कोगनोळी येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. डॉल्बीमुक्त मिरवणुकीला प्रतिसाद. कोगनोळी, तालुका निपाणी येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी सार्वजनिक जयंती दिनांक 14 रोजी उत्साहात संपन्न झाली. सकाळी 7 वाजता स्पर्शभूमी मानगाव इथून आलेल्या भीमज्योतीचे स्वागत केले. सकाळी 11 वाजता कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केले. तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह अन्य महामानवांच्या प्रतिमेचे पूजन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते केले. युवा बौद्ध धम्म परिषदेच्या वतीने देखील डॉक्टर आंबेडकर यांना पुष्पहार घातला. तत्पूर्वी नरजित विटे यांनी धम्म विद्यार्थ्यांच्या सोबत बुद्ध वंदना घेतली. उपस्थित सर्व मान्यवरांचा संयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक शरद कानडे यांनी केले. यावेळी बोलताना पंकज पाटील म्हणाले, डॉक्टर आंबेडकरांचे विचार हे सर्वांसाठी प्रेरणादायी असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त कोगनोळीमधील पूरग्रस्त कॉलनीला ग्रामपंचायतमध्ये ठराव करून रमाई आंबेडकर असे नाव देणार असल्याची घोषणा केली. यावेळी दगडू नाईक, नितीन कानडे यांनी देखील आपले मत व्यक्त केले. व्याख्याता म्हणून उपस्थित असलेल्या रेखा बानगे म्हणाल्या, डॉक्टर आंबेडकर यांचे विचार पुढील काळातील होते. स्त्रियांसाठी स्वाभिमानाचा त्यांनी संदेश दिला. बाबासाहेबांच्यामुळे शोषित वंचित समाजाला सर्व काही मिळाले. त्याचबरोबर स्त्रियांनी पुरुषांसोबत शिकली पाहिजे हा प्रगल्भ विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता, असे मत त्यांनी व्यक्त केले. सदर व्याख्यानानंतर भीम जन्मोत्सव उपस्थित महिला वर्गाने घेतला. या कार्यक्रम प्रसंगी प्रियम पाटील, धनंजय पाटील, दिलीप पाटील, युवराज कोळी, आप्पासाहेब खोत, संजय पाटील, भिकाजी कांबळे, नंदकुमार ढोबळे, सुधीर माने, नितीन कानडे, प्रवीण भोसले, देवानंद आवटे, बाबासाहेब आवटे, मुरलीधर मेस्त्री, बुद्धिराज गस्ते, योगेश दाभाडे, अवधूत ढोबळे यांच्यासह जयंती उत्सव कमिटीतील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. आभार घनश्याम मेस्त्री यांनी मानले. सायंकाळी 6 वाजता हलसिद्धनाथ नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य प्रतिमेच्या मिरवणुकीचे उद्घाटन निपाणी भागचे युवा नेते उत्तम पाटील, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील या मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी प्रकाश गायकवाड, सचिन परीट, प्रवीण पाटील, श्रीपती गोरडे, प्रशांत मदाळे, सी. के. पाटील, शहाजी नाईक, महेश जाधव, सुनील कानडे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. सदर मिरवणूक डॉल्बीमुक्त पारंपरिक वाद्यासह येथील शाहू सर्कल, बाजारपेठ, मुस्लिम गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी मार्गस्थ होऊन भीमनगर येथे या मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी मुस्लिम समाजाकडून मिरवणुकीला पुष्पहार घालण्यात आला व निपाणी ग्रामीण पोलिसांनी चोख बंदोबस्त बजावला होता.